आता पुढची बातमी बघूयात नाशिकमधून. मंत्री छगन भुजबळ यांनी nashik लोकसभेवरून टोलेबाजी केली. महायुतीने वीस मे पर्यंत तरी नाशिकची उमेदवारी जाहीर करावी अशा शब्दांमध्ये भुजबळांनी महायुतीला टोला लगावला. दरम्यान नाशिकच्या जागेवर महायुतीच्या उमेदवाराचं घोडं नेमकं कुठे अडलंय पाहुयात या रिपोर्टमध्ये. निवडणुकीच्या कुंभात महायुतीचा उमेदवार ठरेना, नाशिकमध्ये महायुतीला उमेदवार मिळेना. nashik लोकसभेच्या निवडणुकीला अवघे वीस दिवस उरले आहेत, तरीही निवडणुकीच्या कुंभात महायुतीचा उमेदवार हा ठरत नाहीये. एकीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे, तर दुसरीकडे उमेदवारीवरून शिंदे गट आणि अजित पवार गटाची जोरदार रस्सीखेच सुरू आहे. छगन भुजबळ यांनी माघार घेऊनही महायुतीला उमेदवार मिळत नाहीये. त्यामुळे मतदानाच्या दिवसापर्यंत तरी उमेदवार जाहीर करावा असा टोला छगन भुजबळ यांनी लगावलाय.
आता मी तर सांगितलं होतं वीस मे पर्यंत तरी जाहीर करा म्हणून. आता फॉर्म अर्ज भरायला सुरुवात झाली, होईल आता. आता मला वाटतं माझ्यामुळे अडलं असेल म्हणून मी दूर झालो. आता तरी लवकर निर्णय होईल आणि तो निर्णय झाल्यानंतर आम्ही सगळे एकजुटीने कामाला लागू. आणि मला असं वाटतं की आम्ही निश्चितपणे nashik जिल्ह्यातील दोन्ही जागा ज्या आहेत निश्चितपणे आम्ही निवडून आणू.
महायुतीकडून शिंदे गटाच्या हेमंत गोडसेंनाच उमेदवारी मिळेल असं मानलं जात होतं. श्रीकांत शिंदेंनी नाशिकच्या जाहीर सभेत हेमंत गोडसेंची उमेदवारीही जाहीर केली होती. मात्र अजित पवार गटाकडून छगन भुजबळ यांनीही नाशिकच्या जागेवर दावा केल्यानं जागेचा तिढा वाढला. शिवाय भाजपाने देखील शिंदे गटाला उमेदवार निश्चित करताना चर्चा करण्याची अट ठेवल्यामुळे शिंदेंची कोंडी झाली. दरम्यान नाशिकच्या रिंगणात दोन प्रस्थापित नेत्यांना धक्का देणारा निर्णय होणार अशी चर्चा आहे. नाशिकमध्ये महायुतीकडून नवा चेहरा दिला जाणार अशी शक्यता वर्तवली जाते. शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, ठाकरे गटाने उमेदवारी नाकारलेले भगूरचे माजी नगराध्यक्ष विजय करंजकर किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे अशी प्रस्थापित नावं पुढे येण्याची शक्यता आहे. महायुतीसाठी पोषक असलेला नाशिकचा कल सध्या महाविकास आघाडीकडे दिसून येतोय, कारण महाविकास आघाडीचा उमेदवार गेल्या पस्तीस दिवसांपासून लोकांमध्ये वावरतोय. आता या सगळ्या परिस्थितीला पुरून उरणारा उमेदवार निवडताना महायुतीची चांगलीच कसरत होणार हे मात्र नक्की. Bureau report, Saam T V news, Nashik.